मित्रांनो नमस्कार. आज हे गहू सोंगलेलं वावर याच्यातलं मी सर्व गोळा करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि सर्व कसा गोळा करते हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे आणि किती गोळा केला हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, हार्वेस्टरने गहू काढला आहे, किती नुकसान झालेलं आहे हे तुम्ही या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. आणि आता बघा, जो सर्व पडलेला आहे तो आता मी इथं गोळा करणार आहे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता खूप जणांना प्रश्न पडला असेल की सर्व म्हणजे नेमकं काय आहे बुवा, सर्व कशाला म्हणताय. तर पूर्वी गहू जो हाताने सोंगला जायचा आणि सोंगताना ज्या वंब्या पडलेल्या राहायच्या इकडे तिकडे वावरामध्ये, त्या वंब्यांना किंवा त्या गव्हाला सर्व म्हणायचे. आणि बघा, आता इथं मी गोण आहे, विळा आहे, हे घेऊन जो गहू पडलेला राहिला किंवा जो गहू मशीनमध्ये गेला नाही तो इथं गोळा करतोय, म्हणजे मी सर्व गोळा करतोय. तर मित्रांनो, आता हे जे काही शब्द आहेत हे पूर्वीपासून आत्तापर्यंत चालत आलेले आहे. आणि पूर्वी कसं होतं, सर्व लोक जास्त गोळा करीत नव्हते, कारण गहू हाताने सोंगेला राहायचा आणि जास्त काय पडलेला राहत नव्हता. मग त्यावेळेस काय व्हायचं की जे शेळ्या आहेत, बैल आहेत, ती लोक त्या वावरामध्ये सोडून द्यायचे आणि हाताने गहू सोंगेला असल्यामुळं त्या गव्हाच्या वावरातलं जे गवत आहे ते सोंगत नव्हते, म्हणजे ते गावामध्ये येत नव्हतं. पण आता कसं झालंय, हार्वेस्टरने काय झालंय, वावरातलं गवत पण मशीनमध्ये येतं आणि गहू पण येतो आणि त्यामुळं लोक आता ते शेळ्या किंवा बैल गाया त्या वावरात सोडती नाही. आणि पूर्वीपेक्षा आत्ता जो सर्व आहे तो जास्त निघतो वावरामध्ये, कारण हार्वेस्टरमुळे काय झालंय का गहू अर्धाच सोंगला जातो आणि खाली जो गहू आहे पडलेला किंवा वाळलेला गहू जास्त राहतो आणि त्या वांब्या मोडून इकडं तिकडं पडेल राहत्या, तर तो गहू त्या मशीनमध्ये जात नाही. म्हणून तो सर्व पूर्वीपेक्षा म्हणजे पहिल्यापेक्षा आत्ता जास्त पडेल राहतोय. आणि ज्यांचं क्षेत्र मोठं आहे किंवा दहा दहा पाच पाच एकरचे ज्यांचे गहू आहे त्यांना त्याचं काही म्हणजे वाटत नाही आहे, पण ज्यांचं शेती कमी आहे किंवा ज्यांचं गहू कमी आहे त्यांना तो पडलेला सर्व खूप वाटतो किंवा झालेलं नुकसान खूप वाटतं. तर आता मी किती सर्व गोळा करणार आहे हे पण व्हिडिओच्या शेवटला तुम्हाला दिसेल. तर आत्ता बघा, जर सर्व गोळा करायला लागलं, भरपूर लोक आता सर्व गोळा करतात. म्हणजे समजा आज माझ्या वावरात केला, तर उद्या दुसऱ्याचं वावर, बाजूचं वावर, म्हणजे असं खूप लोक आहेत का जे सर्व गोळा करून एक दुसऱ्याच्या वावरात जो गहू पडले तो गोळा करून कमीत कमी एक एक दोन दोन पोती तिथे गहू कमवतात. आणि ग्रामीण भागात अशी खूप लोक आहेत की हा सर्व गोळा करून कमीत कमी वर्षाचा जो गहू आहे, वर्षभर त्यांना जो जेवढा गहू लागतो तेवढा गहू ते सर्व गोळा करूनच तयार करतात. आता पूर्वी जे होतं ना त्यावेळेस ते मशीननं गहू काढत नव्हते, हाताने सोंगायचे आणि मग छोट्या मशीननं काढायचे. त्याच्यामुळं काय व्हायचं, त्यांच्या गव्हात कचरा पण कमी यायचा, खडे जास्त राहायचे पण बाकी जो कचरा आहे तो कमी राहायचा. आता बघा, आता गावामध्ये जास्त खडे राहत नाही, पण मग बाकीचा कचरा जास्त राहतो. आणि सर्व गोळा करायच्या अगोदर जर वावर पेटवलं तर ते नुकसान होऊन जातं. आता हे वावर आम्हाला पेटवायचं आहे, म्हणजे हा जो गहू आहे, काढलेला गहू आहे, तो पेटवून द्यायचा आहे. पण त्याच्या अगोदर मी आता सर्व गोळा करू राहिलो, म्हणजे ते नुकसान जे आहेत ते जास्त होणार नाही आहे. कारण आता सध्या आपल्याकडे शेळ्या बोकड वगैरे नाही आहे. आता आपल्याकडे ज्यावेळेस शेळी पालन व्यवस्थित चालू होईल किंवा ज्यावेळेस शेळ्या बोकड येतील आणि त्यावेळेस आपण असं गव्हाचं वावर जरी काढलं त्याच्यात शेळ्या वगैरे सोडून देऊ किंवा बोकड सोडून देऊ, म्हणजे मग तो सर्व ते शेळ्या खातील किंवा बोकड खातील, म्हणजे आपलं नुकसान कमी होईल. आणि जर आता सर्व गोळा केला नाही, वावर तयार केलं, पाऊस झाला किंवा आपण पाणी भरून दिलं दुसऱ्या मालाला, तो पडलेला गहू आहे तो परत उगवतो आणि मग असं वाटतं की आपण जो माल केला आहे त्याच्यात गवत जास्त उगलं किंवा गव्हाळ जास्त झालं आणि मग ते पिकाला परत जास्त तणनाशक मारणं किंवा निंदणं खुरपणं पडतं, म्हणजे करायला लागतं.
लगेच पेटायला लागेल, लगेच कांद्याचं बांध पेटायला.
तर आता हा सर्व गोळा केल्याच्या नंतर ना मग गहू कमी उतरल आणि जरी पेटवला तर गहू सर्व गोळा करून झाल्यावर तर नुकसानही कमी होईल.
नाही नाही, इकडे पेटवायचं नाही, आपण पेटन या इकडूनच पेटवायचं तिकडून खालतून या चाळी पोच
तर मित्रांनो, आता तुम्हाला कळलंच असेल सर्व कशाला म्हणताय.
जाळ मोठा व्हायच्या आधी.
आणि बघा, आता मी हा एवढा जो सर्व आहे म्हणजे एवढ्या वांब्या मी इथं गोळा केलेल्या आहे, तर याला सर्व म्हणते.